नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news networkच्या सकाळच्या बातमीपत्रातल्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू तालुक्यात डहाणू ते वाणगाव दिशेने जाताना सावटा येथील खाडीवरून अतिशय जीर्ण झालेला रस्ता आहे. दोन्ही बाजूकडील कठडे तुटल्याने अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. सावटा येथील पूल फार वर्षापूर्वीचा जुना असून फारच जीर्ण झालेला आहे. त्याचे दोन्ही दिशेकडील कठडा तुटलेला आहे. त्यामुळे येथील मोठ्या प्रमाणात वाहतूक करणारे ग्रामस्थ, विद्यार्थी, दिव्यांग, शेतकरी यांची गैरसोय होते आहे. आणि याच पुलावरून वाणगाव दिशेला आगवण, डेहणे, पळे, कापशी, वाणगाव रेल्वे स्टेशन, तर तिकडे डहाणू, आशागड, जामशेत, गंजाड अशा विविध गावातील नागरिक तालुक्याच्या गावी बी डी ओ, तहसीलदार, प्रांत आदी विविध कामानिमित्त बाजार करण्याकरिता तसेच आशागड येथील नवसाला पावणाऱ्या सुप्रसिद्ध संतोषी मातेच्या दर्शनाकरिता हजारो भाविक येत असतात. तसेच जवळपासचे औषध आणि इतर कंपनीत रोजगाराकरिता नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना ये जा करावी लागते. तसेच अनेक कामानिमित्ताने डहाणू शहरातील नगरपालिका हद्दीतील सरावली ग्रामपंचायत आणि विविध पाड्यातील नागरिक येताना जाताना सदर पुलाचा वापर करत आहेत. तरी संबंधित विभागाने कठडा दुरुस्त करण्याचे काम सत्वर करून विशेषतः पुलाचा पंचक्रोशीतील गावपाड्यातील रोजचा प्रवास करणाऱ्या आदिवासी मजूर वर्गांना दुवा द्याव्यात आणि काकुळती वजा आवाहन सावटेपूल परिसरातील असहाय्य जनतेकडून केले जात आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आमच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा.